बाजारात लसणाची आवक वाढल्यानं दर घसरले. बाजारामध्ये सध्या लसणाचे दर हे कमी झालेत. लसणाची आवक वाढल्यानं दर कमी झालेत. नवनवीन लसूण बाजारात येत असल्यामुळं आवक वाढले, त्यामुळे बाजारभाव कमी झालाय. काही आठवड्यांपूर्वी आवक कमी असल्यानं भाव वाढले होते, मात्र आता कमी झालेत. शंभर ते दीडशे रुपये किलो लसूण विक्री चालू आहे. त्यामुळे ग्राहकांचा देखील चांगला प्रतिसाद मिळतोय. विविध राज्यातून आणि देशातून लसूण बाजारात येतोय.
लसणाची आवक वाढत आहे, नवीन लसूण निघत आहे, त्यामुळे थोडीशी आवक वाढल्यामुळे आता बाजार साहजिकच आहे, ह्या टायमाला थोडे आवक वाढल्यामुळे कमी होणारच आहे. नवीन लसूण निघत आहे. मध्यंतरी लसूण हा खूप महाग झालेला, त्यामुळे ब-, ब-, गृहिणींचं बजेट हे कोलमडलं होतं, पण आता थोडा कमी प-, प्रमाणात भाव कमी झालेले आहेत, जास्त प्रमाणात कमी झालेले आहेत, त्यामुळे गृहिणींचं बजेट हे परत त्या, त्यांच्या, अ, आटोक्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांना ब-, जो फटका जो ब-, जास्त बाजार वाढल्यामुळे बसत होता तो कमी झालेला आहे. त्यामुळे सर्व, अ, वातावरण जरा चांगलं आहे, खरेदी पण चांगली आहे आणि लसणाची विक्री चांगली होत आहे. आता
सध्याचा रेट किती आणि पहिला किती रेट होता, किती कमी झाला?
पहिले अडीचशे तीनशे साडेतीनशे वरती किलोवरती लसूण गेलेला, पण आता एक दीडशे दोनशेच्या वरती आलेला आहे. शंभर ते दोनशे रुपये रेट आहेत, क्वालिटी वाईज शंभर ते दोनशेच्या हिशोबाने विकत आहेत लसूण.
सध्या आवक किती आहे, पहिल्यापेक्षा किती आवक आवक आहे?
पहिली आवक नवीन नवीन सुरुवातीला जेव्हा लसूण निघत नव्हता नवीन पीक, त्यावेळी आवक खूप, अ, कमी प्रमाणात होती, रोजचे एक दोन गाडी चार गाड्या येत होत्या, पण आता चांगल्या प्रमाणात दहा पंधरा गाड्या ब-, रोज मार्केटमध्ये येत आहेत, त्यामुळे ब-, लसणाचे बाजार कमी झालेले आहेत.
कुठून कुठून आवक होत आहे?
लसणाची आवक ही एम पी मधून जास्त प्रमाणात, अ, येत आहे, काही चायनावरून पण, अ, ल-, आवक मागवत आहेत. असं एम पी जास्त प्रमाणात आपल्याला महाराष्ट्राला म्हणजे देशभरात, अ, लसूण पुरवत आहे.